ऐका हो बायानो, सुया घे, मनी घे, पोत घे, आरसा घे, कंगवा घे ग माय. पण आता हे सगळं जुनं झालंय. विकासाचं नवीन वारं आपल्या दारात आलं. म्हणून म्हणते, घे पाणी घे, शौचालय घे, लाईट घे, शिक्षण घे, प्रशिक्षण घे ग माय. वशीकरण नको, लसीकरण घ्या. भाषण नाही, भारूड हाय. आणि गावागावात वाड्या वस्त्यावर आता कोमलताईचं गारुड आहे. ऐका ऐका हो माझ्या बुरगुंड्याची कथा. एकदा बुरगुंडा झाला एका शेजारणीला, मोठी तालेवर बाई. मोठी म्हणजे फक्त नाव मोठं आणि लक्षण खोट. एकदा बुरगुंडा झाला एका शेजारणीला, मग काय, जेवायचं ताट दिसेना, बसायचा पाट दिसेना, हित बसू का तिथं बसू, जळी स्थळी काष्टी पाषाणी खुर्चीच लागली दिसू. नेत्याचा विचार ठरला पक्का आणि एकदा निवडणुकीत उतरली अक्का. ओळख नाही कामाची, जनतेला भुलवलं, कामाला टोलवलं. राजकारण कसं असतंय बघ माय, पाण्या वाचून शेत आपलं तहानलेलं राहतंय आणि भ्रष्टाचाराचं पाणी आपल्या बंगल्यात वाहतंय. अशा उमेदवाराला मत दिलं जर माय, तर बुरगुंडा होईल ग माय, तुला बुरगुंडा होईल. बर का माय, दुसरा बुरगुंडा झाला पुढाऱ्याला. पुढाऱ्याचं काम लयच न्यार, गाव राहिलं माग आणि हेच निघालं पुढं. विकासाच्या करतय नुसत्या बतावण्या, ऐकून ऐकून कानाच्या झालेत कन्या. गाय म्हशी आपण सांभाळ्या, कष्ट केले रात रात, पण दुधाचे पैसे मात्र गेले दुसऱ्याच्या खिशात. खड्डे झालेत मोठे आणि नेते झालेत गब्बर. तुमच्या कष्टाची त्यांना नाहीच कसली हो खबर. गोरगरिबाच्या हाताला मिळेना काम, नेते म्हणतात अजून थोडं थांब. पिकाला मिळेना हमी भाव आणि ह्यांची वाढली भलतीच हाव. माये, अशा बुरगुंड्याला मत देशील तर ग बुरगुंडा होईल ग माय, तुला बुरगुंडा होईल. सोबत आणलेत मी पाच प्रकार. कोमलताईच आहे तुमच्या हक्काची उमेदवार. झाडू हाय स्वच्छतेचा, पाटी हाय शिक्षणाची, माठ हाय पाण्याचा, कागद हाय योजनेचा आणि बाटली बाटली करू की गाडवी सगळ्या जणी मिळून. मायबाप हो, जसं आपल्या कपड्याला ठिगळं लावलेली असतात तशी हालत झाल्या गावाची. आता वेळ आले बदल घडवायची. जनतेची कामं वेळेत झाली पाहिजे. जनतेचं दुखणं ऐकून घ्यायला वेळ दिला पाहिजे आणि वेळ पाळायची म्हणजे घड्याळ पाहिजे. आणि म्हणून आपल्या कोमलताईचं घड्याळ आहे चिन्ह घड्याळ घड्याळ घड्याळ. आणि हे घड्याळ आहे विकासाचं. हे घड्याळ लई कामाचं आहे बर का. हे घड्याळ आपल्या गावावर आलेली वाईट वेळ बदलणार आहे.
वाजली का नाही डोक्यात tick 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 tick? मग कोण देणार मत विकासाच्या घड्याळाला? आज आजच वेळ आहे. परत मला त्या गंगूबाईची आठवण आली. अशी सेम सेम अवस्था आपल्या सगळ्यांची झालेली आहे. नीट विचार करा. येत्या सात तारखेला विचारपूर्वक घड्याळाला मतदान करा. एवढंच सांगते आणि थांबते. धन्यवाद.